आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. बामणोळी गावचे सुपुत्र श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांना हिरकणी न्यूज आयोजित लोकराजा छत्रपती शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारांच्या सांगली जिल्ह्यात रयतेच्या राज्यासाठी लढा देणारे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज, शिक्षण महर्षी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, विश्वभूषण महामानव भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेला भारतीय संविधानिक विचारांचा समता, बंधुता, स्वातंत्र्याबरोबरच वर्ण जाती विरहित समाज घडवण्याचा मानस घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शासनकर्ती जमात बनणे स्वप्न उराशी बाळगून त्यांच्या विचारधारेवर भारतीय तमाम बहुजनांना एकत्र जोडत समाज सक्षम करण्यासाठी अखंड जीवनात समाजकार्यात वाहून घेतलेले बामणोळी या ग्रामीण भागातील नेतृत्व, लोकजागृती व सामाजिक ऐक्य जनमानसात रुजवत शासनकर्ती जमात बनवण्याच्या दृष्टिकोनातून एल्गार पुकारत बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहून शासकीय निमशासकीय संस्था यांचेमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा फायदा समाजाला देण्याचे महान कार्य माननीय श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांनी केले आहे. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देत तर अनेकांची कर्ज प्रकरणे मंजूर करून त्यांना उद्योग व्यवसायात मदत केली असून अनेकांचे विवाह लावून चांगले मार्गदर्शन करून समाजाचे हित जपले आहे. आज बामणोळी पंचकोशीतील कोणत्याही प्रकारची समस्या सोडवण्यासाठी श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू नेहमीच समाजासोबत असतात. त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची दखल हिरकणी न्यूज मीडियाच्या संपादकीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वाईकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने घेतली व पुरस्कार जाहीर केला. सदर पुरस्कार सोहळा रविवार दिनांक तीस जून रोजी सायंकाळी चार वाजता सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे माजी मंत्री पुंडलिक भाऊ जाधव, हिरकणी न्यूज मीडियाचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर तसेच प्राध्यापक संतोष कदम सर, सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक तोहिद मुजावर सर, हिरकणी न्यूज मीडियाचे ॲडव्होकेट किरण जाधव सर, हिरकणी सिने अभिनेत्री सायली पाटील तसेच सिने अभिनेत्री शिवकन्या तोडकर, हिरकणी न्यूज मीडियाच्या संचालिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर, हिरकणी न्यूज मीडियाच्या संपादक ॲडव्होकेट सुशीला घाडगे पवार अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सदरचा लोकराजा छत्रपती शाहू महाराज पुरस्कार माननीय श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांना प्रदान झाल्यामुळे संपूर्ण समाज, गाव, शहर पातळीवर त्यांचे अभिनंदन केले जात आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.